न माझं नाव Vaishali Dabhade. माझं चॅनलचं नाव Vaishali Dabhade Pune आहे. माझं चॅनल चार महिने आधी मोनिटाईज झालं होतं, पण काय प्रॉब्लेम आला यूट्यूबकडनं माहीत नाही, डिमोनिटाईज झालेले. तर माझे डेली रुटीन व्हिडिओ मी टाकत असते, घरातले काय जे प्रॉब्लेम, रोजचे डेली ब्लॉग असतात माझे. तर प्लीज यूट्यूब माझ्याकडनं काय चुकी झाली असेल तर मला ईमेल करून सांगा, आणि म्हणजे यूट्यूबकडनं काय चुकून आला असेल तर प्लीज ते पण मला मेसेज करून क ईमेल करून सांगा आणि माझं चॅनेल मोनिटाईज करा. कारण की अचानक मला सकाळी पहाटे चार वाजता मेसेज आला की माझं चॅनल डिमोन मोनिटाईज झालेलं आहे. तर मला कशामुळं झालं आणि माझं एक पण व्हिडिओ कोणती कॉपीराईट वगैरे कोणती नाही आहे आणि अचानकच माझं चॅनल डिमोन मोनिटाईज झालं. तर प्लीज काय असेल तर सांगा मला, प्लीज ईमेल करून सांगा. प्लीज माझं चॅनल म्हणजे माझं लवकरात लवकर यूट्यूबला रिक्वेस्ट आहे की माझं चॅनल मोनिटाईज करा आणि मला ईमेल करून लवकर सांगा काय प्रॉब्लेम आहे. आणि प्लीज मी रिक्वेस्ट करते यूट्यूबला, यूट्यूब की माझं चॅनल लवकर मोनिटाईज करा म्हणून, कारण की मला काय समजून झालेलं आहे की अचानक कसं काय झालं, काय प्रॉब्लेम आला काय नाही. मला खूप टेन्शन येतं आहे की अचानक माझ्या चॅनलला हे कसं दाखवलं आणि कसं म्हणजे माझं चॅ चॅनल डिमोन मोनिटाईज झालं. तर माझं चांगलं डॉलर व्हायला चांगलं सुरुवात झाली होती चांगलं, आणि कॉपीराईट वगैरे मला काही माहीत नाही कसल्याला आले काय नाही का. तर मी माझे डेली रुटीनच व्हिडिओ टाकत होते. माझं व्हिडिओ कोणती कॉपी वगैरे केलेली कसले नाही आहे व्हिडिओ, कसलं काही प्रॉब्लेम नाही आहे, पण ते झालं कशामुळं ते मला काहीच कळालं नाही आहे. तर प्लीज यूट्यूब मला ईमेल लवकरात लवकर ईमेल करा आणि मला रि कमे ईमेल करून सांगा काय प्रॉब्लेम झाला आहे. आणि मी खूप वेळ रिक्वेस्ट करते की माझं चॅनेल मोनिटाईज करा म्हणून, आणि माझे मोनिटाईज केल्यानंतर माझे डॉलर चालू व्हायला सुरुवात होईल. तर मी प्लीज यूट्यूबला खूप रिक्वेस्ट करते मनापासून माझं चॅनल मोनिटाईज करा म्हणून. धन्यवाद.